नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बीड loksabha मतदारसंघात भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसला आहे. एकीकडे देशभरातील निकाल हाती आले, तर दुसरीकडे बीडच्या निकालाचे शेवटपर्यंत सस्पेन्स कायम ठेवला. कधी पंकजा मुंडे आघाडीवर होत्या, तर कधी राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे पुढे जात होते. अखेर शेवटच्या 32व्या फेरीत बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली. 24व्या फेरी अखेर भाजपाच्या पंकजा मुंडे यांनी 30,461 मतांची आघाडी घेतली होती. मात्र 25व्या फेरीतून ही लीड घटू लागली. 25व्या फेरी अखेर 22,500, 26व्या फेरीत 10,276, 27व्या फेरीत 7,428 अशी आघाडी कमी होत गेली. तर 28व्या फेरीत बजरंग सोनवणे यांनी 932 मतांची आघाडी घेतली. त्यानंतर 29व्या फेरीत 1217, 30व्या फेरीत 2602 मतांची आघाडी घेतली. मात्र 31व्या फेरीत पुन्हा पारडे पलटले आणि पंकजा मुंडे 400 मतांनी पुढे आल्या. परंतु फेर मतमोजणीची मागणी केल्यानंतर झालेल्या मतमोजणीत शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे 7,000 मतांनी विजयी झाले आहेत. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.